तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
चेस असोसिएशन कोल्हापूरने विझर्ड चेस क्लब राजारामपुरी नववी गल्ली इथं आयोजित केलेल्या कोल्हापूर जिल्हा महिला निवड बुद्धिबळ स्पर्धा आज पार पडल्या. जैन सोशल ग्रुप कोल्हापूरच्या वतीनं पुरस्कृत केलेल्या या स्पर्धा स्विस लीग पद्धतीनं एकूण 5 फेऱ्यांमध्ये घेण्यात आल्या. अंतिम पाचव्या फेरीनंतर अग्रमानांकित दिव्या पाटील, द्वितीय मानांकित दिशा पाटील, जयसिंगपूरच्या दोघ्या जुळ्या बहिणी यांचे समान 4.5 गुण झाल्यामुळे सरस बकोल्झ टाय ब्रेक गुणानुसार दिव्याला अजिंक्यपद मिळालं, तर दिशाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. दिव्या पाटील, दिशा पाटील, अरीना मोदी, सृष्टी जोशीराव या चौघींची निवड पुणे इथल्या 29 ते 31 मे दरम्यान होणाऱ्या Maharashtra राज्य महिला निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्हा संघात करण्यात आली. या चौघींना रोख रक्कम चषक देऊन गौरवण्यात आलं. त्याचबरोबर राज्य स्पर्धा खेळण्यासाठी टी शर्ट आणि स्पर्धा खेळून आल्या प्रत्येकी 1000 रुपये चेस असोसिएशन कोल्हापूरच्या वतीनं दिले जाणार आहेत. स्पर्धेचे बक्षीस समारंभ जैन सोशल ग्रुप कोल्हापूर मेन्सच्या अध्यक्षा सौ दीपा परीख, शरयू शहा, शिल्पा शहा, शैला पाटील, प्रतिमा गांधी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, मुख्य पंच आरती मोदी, अनिश गांधी, मनीष मारुलकर, उत्कर्ष लोमटे, धीरज वैद्य, किरण शिंदे उपस्थित होते. अंतिम पाचव्या फेरीत पहिल्या पटावर अग्रमानांकित जयसिंगपूरच्या दिव्या पाटीलनं चौथ्या मानांकित नांदणीच्या संस्कृती सुतारला पराभूत करून 4.5 गुणांसह अजिंक्यपदाला गवसणी घातली आहे. द्वितीय मानांकित जयसिंगपूरच्या दिशा पाटीलनं कोल्हापूरच्या वेदिका मदनेवर सहज विजय मिळवत 4.5 गुणांसह उपविजेतेपद पटकावलं. तिसऱ्या पटावर तृतीय मानांकित कोल्हापूरच्या अरीना मोदी हिने सहाव्या मानांकित कोल्हापूरच्या सौंदर्य आरवाडेवर मात करत 4 गुण करत आपलं तिसरं स्थान निश्चित केलं. चौथ्या पटावर जयसिंगपूरच्या सिद्धी कर्वेला पराभूत करून कोल्हापूरच्या सृष्टी जोशीरावनं 3.5 गुणांसह चौथं स्थान प्राप्त केलंय. चौथी मानांकित नांदणीच्या संस्कृती सुतारला 3 गुणांसह पाचवे स्थान मिळालं, तर सहावी मानांकित कोल्हापूरची सौंदर्य आरवाडे 3 गुणांसह सहाव्या स्थानी आली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.